नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही काड्यांच्या मदतीने एक चौरसाची आकृती तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 4 प्लास्टिकच्या कवड्या ठेवलेल्या आहेत आणि बाजूला आपण 6 रिकाम्या स्टिक ठेवलेल्या आहेत बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या रिकाम्या ठेवलेल्या स्टिक आहेत या स्टिकच्या मदतीने या दिलेल्या चौरसाचे 4 समान भाग करायचे आहेत आणि त्या चारही भागामध्ये एक एक कवडी आली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला त्या काड्या मांडायच्यात. तर समजलं सर्वांना काय करायचं आहे? तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी इथं सर्वजण जमलेले आहेत. यांच्यापैकी बघू कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करून दाखवत आहे. तर सर्वात पहिल्यांदा वैष्णवी प्रयत्न करून बघणार आहे. वैष्णवी, तुला या आकृतीचे 4 समान भाग करायचे आहेत. या 6 काड्याचा वापर करायचा आहे आणि प्रत्येक भागामध्ये एक एक कवडी आली पाहिजे. हां, तर बघू आता वैष्णवी कशा प्रकारे काड्या ठेवतीये. वैष्णवीने एक काडी ठेवली आहे. तुम्ही फक्त 6 काड्याला हात लावू शकतात, ते सुद्धा बाहेरच्या. 3 काड्या वैष्णवीने ठेवल्यात, 4 काड्या ठेवल्यात आणि 5 काड्या ठेवल्यात. अजून एक राहिली आणि 6वी सुद्धा काडी ठेवली आहे. पण 4 समान भाग झालेत का? नाही. तर या आकृतीचे 6 भाग झालेत बघा, 4 मोठे झालेत आणि 2 छोटाले भाग झालेत. तर काय हरकत नाही वैष्णवी, छान प्रयत्न आहे. त्या काड्या उचलून पुन्हा बाजूला ठेवून दे. यापुढची विद्यार्थिनी आता श्रुती. तर श्रुती बघू काय करतीये. श्रुती, तुला या चौरसाचे 4 समान भाग करायचे आहेत. प्रत्येक भागामध्ये एक एक कवडी आलीच पाहिजे आणि या 6 काड्यांचा उपयोग तुला ते भाग करताना करायचे आहेत. तर श्रुतीने 3 काड्या वापरल्यात ऑलरेडी, चौथी काडीसुद्धा ठेवली आहे. अजून 2 काड्या श्रुतीकडे शिल्लक आहेत. कुठं ठेवतीये बघू. 4 भाग तर या आकृतीचे आत्ताच झालेत. पाचवी काडी ठेवली आणि 5 भाग झालेले आहेत आकृतीचे. अजून एक काडी ठेवली की या आकृतीचे 6 भाग झालेत. पण आपल्याला किती करायचे आहेत? फक्त 4 करायचे आहेत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता श्रुतीचा. बघा, चुकू द्या, प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. चुकातूनच माणूस शिकत असतो बघा. यापुढची विद्यार्थिनी आता राधा. तर राधा बघू आता काय करतीये. राधाने एक काडी ठेवली आहे बघा. राधा थोडंसं वेगळं करण्याच्या प्रयत्नात आहे. राधाने दुसरी सुद्धा काडी ठेवली आहे. त्या कवडीला धक्का नाही लागला पाहिजे राधा, कवडी सरकली नाही पाहिजे.
दुसरी काडी बघा राधाने ठेवली आहे. बर, तिसरी सुद्धा ठेवली आहे. राधा वेगळं करण्याच्या प्रयत्नात आहे बरं का. काय झालं राधा, जमाना? बरं, काय हरकत नाही, ठीक आहे. यापुढची विद्यार्थिनी आता सलोनी. तर सलोनी बघू काय करते. तर सलोनी, या 6 काड्यांचा वापर करून तुला या चौरसाचे 4 समान भाग करायचे. चारही भागामध्ये एक एक कवडी आलीच पाहिजे. एक काडी सलोनीने ठेवली आहे, दुसरी सुद्धा ठेवली आहे. बघू आता काय होते. तिसरी सुद्धा ठेवली आहे. चौथी काडी सुद्धा सलोनीने ठेवली आहे. पाचवी काडी सुद्धा सलोनीने ठेवली आहे आणि सहावी काडी सुद्धा सलोनीने ठेवली आहे. मात्र इथं 4 समान भाग झालेले नाहीत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता सलोनी तुझा सुद्धा. काड्या बाजूला काढून ठेव. यानंतरची विद्यार्थिनी आता रोहिणी. तर रोहिणी बघू आता काय करतीये. रोहिणीनं एक काडी ठेवली, दुसरी सुद्धा ठेवली आहे, तिसरी सुद्धा ठेवली आहे बघा, चौथी सुद्धा काडी रोहिणीनं ठेवली आहे, पाचवी सुद्धा काडी ठेवली. आता केवळ एकच काडी राहिली आहे आणि सहावी सुद्धा ठेवली आहे. पण आकृतीचे 4 समान भाग झाले नाहीत.
नाही.
काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. तुम्ही निरीक्षण करा बघा, याच्यामध्ये उत्तर दडलेलं आहे बघा. तर यापुढची विद्यार्थिनी वेदिका. वेदिकाने बघा एक काडी ठेवली, दुसरी सुद्धा ठेवली, तिसरी ठेवली. अजून 3 काड्या वेदिकाकडे शिल्लक राहिल्यात. बघू आपण कुठं ठेवतीये. तर चौथी सुद्धा काडी ठेवली आहे वेदिकानं, पाचवी सुद्धा ठेवली बघा. आता एकच काडी राहिली, कुठं ठेवतीये बघू आपण. तर ती न ठेवताच तिने बाकीच्या काड्या उचलल्यात. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे वेदिका तुझा पण. यानंतरची विद्यार्थिनी आहे गीता. तर गीता बघू आता काय करतीये. गीतानं बघा एक काडी ठेवली आहे, दुसरी काडी सुद्धा गीतानं ठेवली आहे. बर, तिसरी काडी सुद्धा गीताने ठेवली आहे, चौथी काडी गीतानं उचलली आहे, बघू कुठं ठेवतीये तर. आणि ती सुद्धा काडी गीतानं ठेवलीच. आता केवळ दोन काड्या गीताकडे शिल्लक आहेत. कुठं ठेवतीये बघू आपण. गीता थोडासा विचार करतीये, कदाचित गीताला हे उत्तर येत असावं. पाचवी काडीसुद्धा गीतानं ठेवली आहे आणि सहावी काडीसुद्धा ठेवली आहे. पण इथं आकृतीचे चार समान भाग झाले नाहीत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. यापुढची विद्यार्थिनी आता स्वाती. तर स्वाती बघू आता काय करते. स्वातीने एक काडी ठेवली आहे, दुसरी सुद्धा काडी स्वातीनं ठेवली आहे, तिसरी सुद्धा काडी स्वातीनं ठेवली आहे, चौथी सुद्धा काडी स्वातीनं ठेवली आहे, पाचवी सुद्धा काडी स्वातीनं ठेवली आहे. बघा स्वातीनं आणि वेदिकानं आणि ही आत्ता गीतानं जी रचना केली त्याच्यातच उत्तर आहे. बघू आपण याच्यातून कोण शिकतंय आता आणि बरोबर करून दाखवतंय. हां, तर काय हरकत नाही, स्वातीला जमलं नाही, चार समान भाग झाले नाहीत. छान प्रयत्न होता. यानंतरची विद्यार्थिनी आता देवयानी. तर बघू आता देवयानी काय करतीये. देवयानी थोडंसं वेगळं करण्याच्या प्रयत्नात आहे. बघा देवयानीने एक काडी ठेवली आहे बघा, दुसरी सुद्धा ठेवली आहे, तिसरी सुद्धा ठेवली आहे, बरं चौथी सुद्धा ठेवली आहे आणि पाचवी ठेवली. आता एकच काडी राहिली आहे देवयानीकडे आणि ती सुद्धा ठेवली आहे. पण इथं चार समान भाग झाले नाहीत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. देवयानीनं थोडासा वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय. यापुढचा विद्यार्थी आहे बघा आता अर्जुन. तर अर्जुन बघू आता काय करतोय. या सहा काड्यांचा उपयोग करून चार भाग करायचे ते आकृतीचे आणि चारही भागामध्ये या कावड्या आल्या पाहिजेत. अर्जुनने एक काडी ठेवली आहे, दुसरी सुद्धा काडी ठेवली आहे, तिसरी सुद्धा काडी अर्जुननं ठेवली आहे. थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न इथं अर्जुनचा. चौथी सुद्धा ठेवली आहे. वा शाबास. अजून दोन काड्या राहिल्यात.
पाचवी ठेवली आणि सहावी ठेवली. बघा झालेत का इथं चार समान भाग? होय अर्जुन, चार समान भाग झालेत, पण प्रत्येक भागात एक एक कवडी आली का?
झाले. नाही.
प्रत्येक भागात एक एक कवडी आली नाही. अर्जुननं चार समान भाग केलेत, पण प्रत्येक भागामध्ये एक एक कवडी आली नाहीत. छान प्रयत्न होता अर्जुनचा, खूप छान. आता यापुढचा विद्यार्थी आहे बघा श्याम. तर श्याम बघू काय करतोय. श्यामनं एक काडी ठेवली, दुसरी ठेवली, तिसरी सुद्धा ठेवली आहे बघा, चौथी सुद्धा ठेवली आहे, पाचवी सुद्धा ठेवली आणि एक शिल्लक राहिली ती सुद्धा ठेवली आहे. पण इथं आकृतीचे चारपेक्षा जास्त भाग झालेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता श्याम तुझा सुद्धा. आता यानंतरचा आणि शेवटचा विद्यार्थी आहे बघा प्रदीप. तर बघू आता प्रदीपला याचं उत्तर सापडतंय किंवा नाही. पुन्हा आपण सगळ्यांना एक संधी देणारच आहोत. प्रदीपने एक काडी ठेवली आहे, दुसरी पण ठेवली आहे, तिसरी सुद्धा काडी प्रदीपने ठेवली आहे, चौथी सुद्धा काडी ठेवली आहे, पाचवी ठेवली आणि सहावी उचलली. आता बघू कुठं ठेवतोय. आणि सहावी सुद्धा ठेवली आहे. प्रदीपनं सुद्धा छान प्रयत्न केला आहे, काय हरकत नाही. सर्वांनी एक एक प्रयत्न करून बघितला. अजून कुणाला एखादा प्रयत्न करून बघायचा आहे का रे इकडं? बघायचा आहे? नाही? मग मी करून दाखवू का? चालतंय. आता मी याचं तुम्हाला उत्तर सांगतो काय. हा तर मंडळी बघा, या आकृतीचे मी चार समान भाग करणार आहे, तर या सहा काड्यांचा उपयोग करणार आहे आणि प्रत्येक भागामध्ये एक एक कवडी आलीच पाहिजे. बघा मी कुठं काड्या ठेवतोय, व्यवस्थित निरीक्षण करा. एक काडी मी इथं ठेवली आहे, दुसरी काडी मी इथं ठेवतो. बघा आता तिसरी काडी मी अशी ठेवली आहे, चौथी काडी मी इथं ठेवली आहे, पाचवी काडी बघा मी इथं ठेवली आणि सहावी काडी बघा मी इथं ठेवली आहे. तर बघा असे 1 2 3 आणि 4 समान भाग झालेत आणि प्रत्येक भागामध्ये बघा या भागामध्ये ही कवडी आहे, ह्या भागामध्ये ही कवडी आहे, या भागामध्ये ही कवडी आणि या भागामध्ये ही कवडी, अशी प्रत्येक भागामध्ये एक एक कवडी आलेली आहे. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत अशा प्रकारचे खेळ शेअर करत जा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.